थंडीचे दिवस आले की काही ना काही तिखट आणि झणझणीत खाऊशी वाटतं. मग चला आज बनवूया हरभरा डाळीचा सुका झुणका किंवा सुकं पिठलं. थोडंसं लसूण घेतलेलं आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे. प्रत्येक गोष्टीचं प्रमाण मी स्क्रीनवर दिलेलं आहे. ते थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता मी हरभऱ्याची डाळ मी तीन ते चार तास भिजवलेली हरभऱ्याची डाळ होती, ती छान भिजलेली आहे. ती थोडीशी पाण्याचा अंश ठेवून मी जाडसर वाटून घेतलेली आहे. मध्यम आचेवरती कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. मोहरी, जिरं त्यामध्ये टाकले, कढीपत्ता टाकलेला आहे, वाटून घेतलेली हिरवी मिरची टाकलेली आहे, थोडंसं हिंग टाकलेलं आहे, एक बारीक कट केलेला कांदा आणि थोडीशी कोथिंबीर कट केलेली टाकलेली आहे. ती छान परतून घ्यायची आहे. ते छान परतल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. हळद टाकून झाल्यानंतर आपण जी डाळ वाटलेली आहे जाडसर ती टाकून घेतलेली आहे. ती पण छान तेलामध्ये परतून घ्यायची आहे दोन ते तीन मिनिटं. थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तेही छान मिक्स करून ती परतून घ्यायची आहे. छान परतल्यानंतर आता आपल्याला ही पंधरा ते वीस मिनिटं वाफेवर शिजून घ्यायचे आहे. वाफेवर शिजवताना मी मध्ये मध्ये पाच पाच मिनिटं झाले की ती हलवून घेत आहे, कारण आपली डाळ खाली लागू नये म्हणून. आता तुम्ही पाहू शकता स्टार्टिंगला फार चिकट चिकट अशी डाळ दिसत होती. जस जशी डाळ शिजत जाते तस तसे ती अशी छान सुकी होत जाते. आपली डाळ छान अशी पंधरा ते वीस मिनिटानंतर अशी सुकी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता छान असं आपलं पिठलं किंवा झुणका तयार झालेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.